हे बघा, मी कोणत्याच आंदोलनात पडत नाही आणि एखाद्या मागणीत मी पडलो तर मी माझी सवय, मी मागं सरकत नाही. मी परिणामाची चिंता नाही करत. बघू ना, 10 वाजता वाट बघू. आता ते मोकळे नाही सध्या बरेच जण आहे ना. सध्या पोळा, लक्ष्मीची जत्रा, पोळा भरलेला आहे, त्यात फॉर्म भराभरी काढाकाढी चालू आहे. ते मोकळे होते की नाही बघतो ना मी. आणखीन आमचं एक बी माणूस नाही याच्यात. इकडं रात्री सारखी वळवळ केली ना, ट्रकान जिपान टेम्पोन भरून आणि रिक्षा भरून मग पुणे, मग चलो पुणे.
MPSCचे विद्यार्थी सध्या पुण्यातील भिडे पुलावरती आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यांची मुख्य मागणी आहे की कंबाईन 2025ची जी ॲड होती तर त्या ॲडमध्ये ती आता खरं तर ऑक्टोबर 2024मध्ये येणं अपेक्षित असताना ती जुलै 2025मध्ये आली आणि ती अजूनही परीक्षा झाली नाही, पण आता 2 दिवसा आली. या दरम्यान जी त्या कंबाईनमध्ये जे PSIचे जे विद्यार्थी होते त्यांना वयवाढ म्हणजे 1 जानेवारी 2025च्या वय धरणं गरजेचं होतं, पण त्याच्यामुळं त्यांनी एक त्यांची संधी हुकते आहे आणि अवघ्या 2 दिवसावर परीक्षा आलेली असताना त्यांना सरकारकडून आजपर्यंत आश्वासन देण्यात येत होते की तुम्हाला GR कडून वयवाढ देण्यात येईल, पण तसं झालं नाही. त्यामुळे आज विद्यार्थी राज्यभरात आंदोलन करत आहेत आणि आक्रमक झाले आहेत. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांच्यासोबत सामील मनोजदादा Jarange patil झालेले आहेत. आपण त्यांनाच विचारूयात की दादा, कुणाकुणासोबत तुमचं सरकारशी बोलणं झालंय आणि काय प्रतिसाद मिळालाय आतापर्यंत?
लय मोठ्या जणांसंग झालं हो, मग फार तोंड गळून आले सगळ्याला बोलू बोलू. लय मंत्र्याला बोललोय, मुख्यमंत्र्यांच्या PA ला सांगितलंय, वैद्य सांगितले, बैठकीत आहेत काहीतरी. शिंदे साहेबांना सांगितलंय, आशिष शेलार साहेब मंत्री महोदयाला सांगितलंय, मुरलीधर अण्णा मोहोळ साहेबाला मंत्री महोदयांना सांगितलंय, विखे पाटील साहेबाला सांगितलंय मंत्री महोदयांना, उदय सामंत साहेबांना सांगितलंय, बऱ्याचशा आमदारांना सांगितलंय, रणजित सिंह राणा साहेबाला सांगितलंय, बऱ्याचशा आमदार मंत्री महोदयांना सांगितलं की मार्गी काढा. मला वाटतं मुख्यमंत्री काढतील, कारण 1 लाख पोरांचा वाटोळं होऊ देणार नाही ते, कारण याचा परिणाम निवडणुकीवर होईल. त्याच्यामुळं, कारण यांच्या आईबापाचं मतदान आहे, यांचं मतदान आहे, यांच्या पाहुणा रावळ्याचं आहे, हे सगळं पोरांचं वाटोळं केलं की त्यांचं वाटोळं करतील मग हे. त्यामुळं मला गॅरंटी आहे की मुख्यमंत्री मार्ग काढतील, ही पुढं ढकलतील परीक्षा आणि त्यांना 1 वर्षाची सवलत पाहिजे देतील.
आता मी ज्यावेळेस पोरांशी बोलत होतो त्यावेळेस मुलं म्हणत होती की मनोज दादा is equal to GR, म्हणजे दादा आले म्हणजे आता GR निघणार आहे, त्याच्याशिवाय माघार घेतली जाणार नाही. तुम्ही जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत ठाम राहणार आहात.
हे बघा, मी कोणत्याच आंदोलनात पडत नाही आणि एखाद्या मागणीत मी पडलो तर मी माझी सवय, मी मागं सरकत नाही. मी परिणामाची चिंता नाही करत, परिणामाची चिंता मी कधीच करत नाही. परंतु मलाच वाटतंय की हे सगळ्या जाती धर्माचे पोर आहेत, यांचं वाटोळं मुख्यमंत्रीच करणार नाही. न्याय देतील, बघू ना, 10 वाजता वाट बघू. आता ते मोकळे नाही सध्या बरेच जण, ते आता माघार घ्यायचं. हा, ते जत्रा आहे ना सध्या, पोळा, लक्ष्मीची जत्रा, पोळा भरलेला आहे, त्यात फॉर्म भराभरी काढाकाढी चालू आहे. रातभर मोकळे होते ना, रातभर बी मोकळे नाही व्हायचे का? 10 वाजता वाट बघू आपण, रातभर मोकळे होते, मोकळे होते की नाही बघतो ना मी. आणखीन आमचं एक बी माणूस नाही याच्यात, एक माणूस नाही याच्यात. मग गबाळ आणखीन तिकडच आहे. इकडं रात्री सारखी वळवळ केली ना, ट्रकान जिपान टेम्पोन भरून आणि रिक्षा भरून मग पुणे, मग चलो पुणे.
राज्यभरात जी रडारडी सुरू आहे ती मिटवण्यात कुठंतरी ते बिझी आहेत काय?
त्यांचं खेळ खंडोबाचं मला काही देणं घेणं नाही, मला राजकारणात आणायचं नाही. मला या लेकरांचा फोन आल्यास मी नाशिकला होतो, मी आजारी आहे, मला कालच परवाच माझी सुट्टी झालेली, पण काही एक दोन मुलीचे आणि काही पोरांचे फोन आले की आम्ही औषध पेरणार आहे फाशी घेणार. म्हणलं तुमच्या पाय पडतो, कुणी असलं पाऊल उचलायचं नाही वाईट, आपण लढू, बघू काय होईल ते, मी येतो. म्हणून मी तातडीने तिकडचं सगळं सोडून दिलं दौरा आणि इकडं आलो. आणि मला तरी खात्री आहे की मुख्यमंत्र्यांनी त्या पोरांना सांगितलं जाऊन परवा की दोन हे विषय आजच्या आज मार्गी काढा, 2 दिवसापूर्वी सांगितलं. एका अधिकाऱ्यांनी केलं नसेल असं आहे. आचारसंहितेचं काही अडचण नाही याला. काय आचारसंहिता म्हणजे तुम्ही कॅबिनेट घेता ना, आचारसंहिताच काय संबंध याच्यात? आचारसंहितेचा काय संबंध नाही. 1 लाख पोरांचं तुम्ही वाटोळं करू शकत नाही आणि ते आम्ही होऊन देणार.
MPSCचे विद्यार्थी वेळोवेळी आंदोलन करतात की त्यांचे याच्या आधीचे रात्री आंदोलन झालेले आहे, त्यांनी मार्ग तोडगा काढलेला आहे, पण ही सगळी आंदोलन ऐन परीक्षेच्या वेळेस करतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. राज्यभरातून विद्यार्थी सामान्य कुटुंबातून इथं येऊन राहतात, मोठा खर्च होतो आणि त्यांना हा त्रास होत असताना सरकार त्यांच्याशी का खेळते?
नाही, हे उद्याचे अधिकारी हे देशाचा राज्याचा भविष्य आहे, हे उद्याचे अधिकारी आहेत आणि सरकारकडूनच यांचा असा छळ करणं हे चांगलं नाही आहे. या पोरांना वेठीस धरणं हे अजिबात चांगलं नाही, कारण चूक त्यांची आहे. जानेवारी डिसेंबरमध्ये जाहिरात त्यांनी 2025ला काढायला पाहिजे होती, त्यांनी जुलैमध्ये त्यांच्या निवडणुकीमुळे काढली. म्हणजे तुमच्या निवडणुकीसाठी यांना बळीचा बकरा बनवता काय, लाख पोरांना वाटोळं करता. यांच्या आईबापांनी यासाठी कष्ट करून इकडे पाठवले त्या पोरं, यांच्या पोराचं वाटोळं झाल्यावर आईबाप गप्प बसणार आहेत का? पाहुणे रावळे हे पोरं गेले ना निवडणुकीत लागली काडी तुमची,
मतपेटीतून उत्तर देतील.
कम नाही देणार का? नाही देणार. आपलं वाटोळं करणारच वाटोळंच करायचं असतं. मग पुण्याची महानगरपालिका आहे, नाशिकची, अहिल्यानगरची, सोलापूरची, नाशिकची, छत्रपती संभाजीनगरची, मुंबईची, मग हे फोन सुरू होणार मग हा की याला मतदान नाही करायचं, घे मग कुठा गुथून.
आता किती वेळ तुम्ही वाट पाहणार आहेत आणि तुमच्या पुढची दिशा काय?
10 वाजता वाट बघतो, रातभर बघतो भाऊ, आणखीन काय करू आता? रात्री तर मोकळे होते ना, का टाकायला जाणार आहेत? रातची येते ना, रातची येते ना, आम्ही रातभर वाट बघू. हा, आमचा भरासा उडाला नाही सरकारहून, मग सकाळच्याला बघू, असं काहीतरी करू ना, मार्ग रातची बी निघू शकतो, असं काही नाही. आमचं पेटायला लागलं गबाळ आता खेड्यातलं, पाटील जाऊन बसलेत म्हणल्यावर आमचं खेड्यातलं गबाळ जागा व्हायला लागलं, चलाचं का पुण्याला.
तुम्ही विद्यार्थ्यांना आवाहन केलं की तुम्ही अभ्यासाला जा आणि मी जर गरज पडली तर गावाकडून बोलू.
हा हा, त्यांना कशाला त्रास उगं ते मला आता आताच नाही बोलायचं, ते त्याच्यावर बोलणारच आहे मी, आता नाही. त्यांना काय त्रास, आम्ही आहेत ना.
खरं तर आपण बघितलं तर manoj jarange patil यांनी 10 वाजेपर्यंत तसंच रात्रभर वाट बघण्याचा इशारा दिला आणि त्यानंतर त्यांची पुढची भूमिका ते जाहीर करणार आहेत आणि ते विद्यार्थ्यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी इथं जाहीर केलं आहे. story.com Rajesh Latpate, Pune.